देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ व भ्रष्टाचारमुक्त भारत करण्याचा संकल्प घेतला आहे. त्यांच्याच आशीर्वादाने महाराष्ट्रातील भ्रष्टाचारांना उघडे करण्याचे काम मी हाती घेतले आहे. मागील काळात या राज्याचे गृहमंत्री जेलमध्ये गेले. या पोलीस कमिशनर फरार, पोलीस इन्स्पेक्टर जो खुनी होता त्याला उद्धव ठाकरे यांनी नोकरी दिली, तो पुन्हा नोकरीवर आला आणि त्यांनी खून केला. हे सरकार भ्रष्टाचाराने बरबडलेले आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचार मुक्त भारतच्या घोषणेप्रमाणे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आम्ही करणार आहे, असे किरीट सोमय्या KHAMGAON येथे आले असता कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले. भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या हे शुक्रवार रोजी बुलढाणा येथे जाणार आहे. यासाठी ते KHAMGAON येथून जाताना भाजपा कार्यालयावर भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. KHAMGAON येथील स्वागताच्या वेळी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधताना ते म्हणाले की मला अभिमान आहे, मी भाजपा कार्यकर्ता आहे. मी करीत असलेल्या कामाबद्दल भाजपाचे सर्व स्तरात स्वागत होत आहे. प्रत्येक ठिकाणी मी जिथेही जात आहे तिथे भाजपा कार्यकर्ते माझे भरभरून स्वागत करीत आहे व माझ्या पाठीशी ठाम उभे असल्याचे दर्शवित आहे. या राज्यात ठाकरे पवार यांची सरकार आल्यापासून रोज नवे नवे घोटाळे समोर येऊन राहिले. या राज्याचे माजी गृहमंत्री तुरुंगात आहे. उद्धव ठाकरेंची पोलीसचे पोलीसच सुपारी घेतात. हे सर्व भ्रष्टाचारी तुरुंगामध्ये जाणार आहेत. शिवसेना प्रवक्ता संजय राऊत यांना 55 लाख त्यांना परत करावे लागले. उद्धव ठाकरे यांचे सेक्रेटरी मिलिंद नार्वेकर यांनी स्वतःच बंगला तोडला. महाराष्ट्रात ईडीच्या 7 ठिकाणी धाडी पडल्या. हे सर्व भ्रष्टाचारी आहेत, यांना कोणत्याच परिस्थितीत सोडणार नाही, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी भाजपाचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगर परिषद सदस्य, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी यावेळी किरीट भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, किरीट भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा सुद्धा दिल्या.
अभिमान वाटते मला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता. गेले काही आठवडे महिने संबंध महाराष्ट्रात फिरतोय आणि जो कार्यकर्त्यांचा जोश, उत्साह आणि संघर्ष करण्याची तयारीने रस्त्यावर उतरले त्याचा आम्हाला अभिमान आहे. विश्वासघात तर माहीत आहे, पण विश्वासघाती सरकार माफिया बनवू शकते आणि माफियागिरी आणि लुटारू. मी तुम्हाला वचन देतोय, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी संकल्प केला आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत करणार आणि आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करून दाखवणार.
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. किरीट सोमय्या, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
आतापर्यंत अर्धा डझन जेलमध्ये रवाना झाले. अनिल देशमुख तर जेलमध्ये तुम्ही पाहतात. गृहमंत्री जेलमध्ये, पोलीस कमिशनर गेल्या 2 महिन्यात 17 गुन्हे त्याच्यावर दाखल झाले वसुलीचे, तो फरार आहे. पोलीस कमिशनर फरार आहे आणि पोलीस इन्स्पेक्टर शिवसेनेचे जे उमेदवार होते प्रदीप शर्मा, तो जेलमध्ये आहेत. आणि शिवसेनेचे प्रवक्ता म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी सगळी अशीच माफिया गँगच गोळा केली होती. सचिन वाझे शिवसेनेचे प्रवक्ता होते, तो खुनी आहे. कोर्टाने आदेश दिला होता त्याला नोकरीत घ्यायचं नाही, उद्धव ठाकरेंनी नोकरीत घेतलं आणि त्यांनी दुसरं खून केलं.
Shame, shame.
Uddhav ठाकरेंची पोलीसच सुपारी घेते, पण तू हिरणची हत्या केली. आनंद अडसूळ ईडीने त्याला अटक केली, ते हॉस्पिटलहून बाहेरच पडत नाही. जितेंद्र आव्हाड 1.25 वर्षानंतर शेवटी अटक करावी लागली. हो, यांचा प्रवक्ता संजय राऊत, मला सांगा, 55 लाख चोरी के संजय राऊत को वापस करने पड़े की नहीं?
मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.